नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. छत्रपती संभाजीनगर येथे तुफान राडा झालेला आहे आणि हा राडा झालाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजप या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये. नेमकं काय घडलंय जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान हे जळगावला जाण्यासाठी संभाजीनगरात आले आणि संभाजीनगरमध्ये विमानतळावरती नरेंद्र मोदी आल्यानंतर शिवसेनेच्या अंबादास दानवेंच्या नेतृत्वाखाली एक मानवी साखळी करत घोषणा देत काळे कपडे घालून आंदोलन करण्यात आलं. खरं तर महिलांवरती राज्यामध्ये झालेले अन्याय, अत्याचार आणि त्याबद्दलचे गुन्हे दाखल करून घेण्यामध्ये पोलिसांना आलेलं अपयश आणि त्यामुळे पेटलेला महाराष्ट्र या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी या आंदोलनाला होती. परंतु नरेंद्र मोदींच्या विरुद्ध आंदोलन केल्याचा राग कुठेतरी भाजपच्या मनामध्ये दडलेला होता आणि तोच राग आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बाहेर उफाळून आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे हॉटेल रामामध्ये थांबलेले असताना भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या विरुद्ध आंदोलन करण्यासाठी जमा झाले. खरं तर याची कुणकुण विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना कालच लागलेली होती आणि त्याबद्दल त्यांनी पोलीस आयुक्तांना फोनवर माहिती देखील दिलेली होती. परंतु कुठेतरी प्रशासनाने याकडे कानाडोळा केलेला आहे की काय असं आता विरोधी पक्षांना वाटतंय आणि तसे आरोप आता त्यांच्याकडून करण्यात येत आहे. तर एकूणच भाजपचे कार्यकर्ते हळूहळू हॉटेल रामासमोर जमा व्हायला लागले आणि ही माहिती कळताच छत्रपती संभाजीनगरातील शिवसैनिक आक्रमक होत या जालना रोडवरती जमा व्हायला सुरुवात झाली. एकूणच परिस्थिती गंभीर बनत चाललेली होती. पोलिसांनी यात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यामध्ये कुठून तरी एक चप्पल शिवसैनिकांकडे भिरकावण्यात आली आणि शिवसैनिकांनी आक्रमक होत हल्ला केला. या हल्ल्यानंतर तुफान राडा शिवसेना भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये दिसून आला. दोन्ही बाजूंनी अत्यंत आक्रमक आंदोलन करण्यात आलं, परंतु भाजपच्या कार्यकर्त्यांना गाडीत बसवून तिथून नेण्यात आलं तर शिवसैनिकांवरती लाठीचार्ज करण्यात आला असा आरोप अंबादास दानवे यांनी पोलिसांवरती केलेला आहे. खरं तर भाजपच्या कार्यकर्त्यांना वेगळा न्याय आणि शिवसैनिकांना मात्र मोठा लाठीचार्ज सहन करावा लागला असा आरोपही अंबादास दानवेंनी केलेला आहे. एकूणच विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्ष आता पेटून उठलेले आहेत. जर आमच्या नेत्यांविरुद्ध जर तुम्ही आंदोलन केलं तर तुमच्या नेत्यालाही अशाच आंदोलनांना उत्तर द्यावं लागेल अशी संस्कृती आता महाराष्ट्रामध्ये रुजायला लागलेली आहे.
खरं तर मध्यंतरी राज ठाकरेंच्या विधानानंतर झालेलं आंदोलन, त्यानंतर मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती झालेला हल्ला, काल नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध झालेलं आंदोलन आणि आज आदित्य ठाकरे थांबलेल्या हॉटेलच्या बाहेर झालेला राडा. खरं तर महाराष्ट्राचं राजकारण आता राडा संस्कृतीकडे चाललंय की काय असा प्रश्न आता सामान्य जनतेला पडतोय. कारण या दोघांच्या राड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरची लाईफलाईन आपण ज्याला म्हणतो तो जालना रोड काही काळ बंद झालेला होता आणि विनाकारण सामान्य माणसाला या दोघांच्या राजकारणाचा फटका बसलेला होता आणि त्यामुळे आता हा राजकीय राडा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी असाच बघायला मिळणार अशा प्रतिक्रिया सामान्य लोकांमध्ये आता उमटत आहेत. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.